चला आज बनवते मी मस्त पनीर भुर्जी आणि खूप छान तयार झालेली बघा आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी. त्यासाठी मी बघा घरीच पनीर तयार केलेलं आहे आणि शिमला मिर्च घेतलेली आता ती कापून घ्यायची आपल्याला. टोमॅटो घेतलेले 2, ते पण बारीक कापून घ्यायचे. बारीक कांदा कापून घ्यायचा आपल्याला मस्त. आता कांदा पण आपला कापून झालेला आहे बारीक छान. आणि आता पनीर घेतलेलं आहे मी, घरीच तयार केलं होतं आणि ते आपल्याला किसून घ्यायचे किसणी. आपलं पनीर पण बघा छान किसून झालेलं आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल टाकलेले आहे. सुरुवातीला मी लसूण टाकून घेतलेला आहे बारीक कापलेला. टेस्ट खूप छान येते पनीर भुर्जीला. थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर शिमला मिर्च टाकायची आपल्याला, ती पण छान परतून घ्यायची आपल्याला कांदा शिमला मिर्च. आणि नंतर टोमॅटो टाकलेले बघा बारीक कापलेले आपण, ते पण छान होऊ द्यायचे आपल्याला. शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो, लसूण थोड्या वेळ झाकण ठेवायचे आणि म्हणजे कांदा टोमॅटो छान शिजल्या जातात, कच्चेपणा त्याचा दूर होतो. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे. घरचा मसाला टाकलेला आहे तयार केलेला, लाल तिखट टाकलेलं आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद हे सगळं टाकून घ्यायचं आपल्याला. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे जास्त कोरडी पण नाही झाली पाहिजे पनीर भुर्जी. आणि झाकण लावून होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ आपल्याला. आता झाकण काढून घेतलेलं आहे मी. पनीर टाकायचं आपल्याला. झटपट होणारी रेसिपी आहे आणि पटकन तयार होतात. पनीर घरात तयार असलं म्हणजे भुर्जी करायला वेळ नाही लागत, पटकन तयार होते आपली पनीर भुर्जी. आता पनीर टाकून झालेले आपलं, छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त.
पनीरची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण पनीर भुर्जी पण तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि झटपट होणारी रेसिपी आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली वरून. परत मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं. आणि बघा आपली पनीर भुर्जी आता तयार झालेली आहे. आणि वरतून मस्त बटर टाकलेले, बटरमुळे खूप टेस्ट छान येते पनीर भुर्जीला. आणि नंतर मग आपल्याला आता मस्त ताटामध्ये काढून घ्यायची आहे. खाण्यासाठी तयार झालेली पनीर भुर्जी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. खूप छान तयार झालेली पनीर भुर्जी.